अशा प्रकारे आपला कल्याणचा मार्केट बघू शकता. तर ते सगळ्या मच्छ्या, गावठी मच्छी आणि शिंबोऱ्या.
सर्व मच्छी भेटतो इथं. गावठी मच्छी, चिंबोऱ्या गावठी. फिश मार्केटला एकदम ताजा मावरा भेटेल तुला.
कल्याणच्या फिश मार्केटला जो मावरा भेटतो तो कुठंच भेटत नाही. सगळा माल चांगला आणि ताजा भेटेल.
मटन मार्केट आहे, चिकन मार्केट आहे, मसाला मार्केट आहे.
सगळा आहे.
या हजारला 750.
इथं वाळलेले मासे पण आहेत मळ्याचे. कशी कोलंबी आहे.
मावशीकडे मोठा लॉबस्टर असते.
एक नंबर लॉबस्टर. हा हा, आपण धक्क्यावर गेलो. ही साईज बघा, तेवढी मच्छी कल्याणला आहे. ही साईज बघू शकता वायची. कशी ही वाय?
1200.
ही कशी आखी?
मी वाटा पूर्ण 400 रुपये.
400 वाटा घ्या.
अक्का.
जबरदस्त लागतोय ह्यो पण.
ती 100ला पाव.
आपल्याला पाहिजे होते. हे सोडे कसे आहेत?
थोडे 2400 रुपये किलो.
हे साफ केलेले बोंबील कसे आहेत? हे गावठी प्रॉन्स कसे भाई? क्या? 400 रुपये. बघू शकता, जबरदस्त साईज आहे. 350ला आपल्याकडे ही 600ला भेटली असती. मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. सो आपण चाललेलो आज कल्याण फिश मार्केटला. सो घरूनच तुम्हाला दाखवतो आज. आता बाईकवर बसतोय आणि इथून डायरेक्ट कल्याण फिश मार्केट आणि तिथला पूर्ण व्हिडिओ तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करू. मच्छी आणि तिथे खास करून आपण चिंबोरा घ्यायला चाललो. सो व्हिडिओ लास्ट परत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत जाऊ. सो बघूया आता डायरेक्ट भेटूया कल्याणला. बघू शकता मामनोली रोडला इथं टर्नला कोलंबी.
भुसाचा माल
कशी कोलंबी?
500 रुपये किलो.
500 रुपये किलो.
हां,
मोठी नाही का? गावठी नाही?
गावठी गावठी.
कमी जास्त घेतली, कमी होईल का?
हे जे आहे ना, हे आमचे 100 लोक मासे पकडणार. या पैसा आहे का लोक? हे 500 भेटते का कुठं? कल्याण 800 नाही.
सर येता नाही का तुम्ही?
कुठले तुम्ही?
आम्ही हेल्मेट काढल्यावर ओळखाल, मुरबाडता तुम्ही.
मोठं ना? हा, या.
मजरचे वडील ना तुम्ही?
हा हो, सगळं ओळखले.
बरोबर. येतो येतो मी.
हा, या.
बघू शकता रायत्याचा सुंदर व्ह्यू. रायत्याला पोचलो आपण. आता थोड्याच वेळात आपण कल्याणला पोचूया. बघू शकता इथे मासे पकडतात. ए बघू रे काय लागला, बघू दाखव ना. तो बघू शकता याला तेलप्पा लागला एक. मासे पकडता इथं. आपण पण लवकर येऊ मासे पकडायला. सो बघू शकता फायनली आपण आलोय मच्छी मार्केट जवळ. सो बाईक कुठेतरी लावू आणि व्हिडिओ स्टार्ट करूया. गाडी लावली आपण आतमध्ये. बघूया आता इथं काय काय मच्छी आहे ती. अशी कशी आहे?
हा, ती 100ला पाव आहे.
कशी आहे ही आपली गावठी कोलंबी बारीक शिष्टा 100ला पाव. हे कुठला मासा आहे?
100ला. तो कवई आहे.
हा इथं भेटत नाही ना ही. हा बंगाली लोक खातात ना. कशी ती?
ही 200ला.
200 रुपये पाव, एवढी मागे.
फोटो घ्यायचा ना आमचा पण. मग हा मावशी आहे, झिंगा, छोटा झिंगा ऐकणार बारीक
हे बाई मावशी, ही भारी मच्छी विकते. ही मच्छी इथं भेटत नाही लवकर. बघू शकता मावशीकडे मच्छी भेटते, कवई पण आणि जिवंत तेलप्पा आहेत.
बघून घे मावशी जवळ. जिवंत तेच कवई येते, कवई झिंगी.
हे पण कवई येते का?
हा तेच आहे.
हे पण कवई मच्छी आहे.
हा कवई झिंगी आहे,
सो आपल्याकडे भेटत नाही लवकर ही मच्छी. चिमण्या कुठे आहेत?
चिमणी आहे ना त्याच्यात, चिमणी पण आहे, चिमणी आहे, झिंगे आहे. हे काय चिमणी आहे बघ.
हा एकच आहे शिंगाडा, नाही चिचा.
हा बघ. उद्या यायचा ना काढायला, उद्या
बघू शकता मावशीकडे कशी कोळंबी आहे.
मावशीकडे मोठा लापटर असते,
एक नंबर लॉबस्टर. हा हा
800 रुपये 1000 रुपये किलो.
जबरदस्त.
हा
परत उद्या एवढं लांबून यायला भेटत.
उद्या
हो, धीरज फिशिंग अँड ॲडव्हेंचर.
घ्या ना जरा साफ करून देऊ जरा फटाफट, फक्त राहू द्या मग खाली त्याचं मागचं काढ, बाकी राहू द्या.
ते आपले चिंबोरे कसे आहेत आपल्याकडे? या
नाही हा द्या ना, द्या ना वेळ आता.
चिंबोरे का एवढ्या सगळ्या 500ला का? गावठी चिंबोरे आहेत आपल्याकडे. पावसाळ्यात असं इथं एनी टाइम भेटतात या ताईकडे.
हे जिवंत आहेत का?
हो हो, जिवंत आहेत.
जिवंत आहेत हो.
हे काय पण एक मिनिट दादा, हे मरळ आहेत ना?
मरल.
सेबा स्नेकेड पण आहेत. हे काय भाव आहे आपल्याकडे?
हे छोटेवाले 250 रुपये किलो.
250 रुपये किलो आहे
ही कुठली मच्छी आहे?
आणि हे 500.
याला बी काटा नसतो का?
सो हे मी पकडतो. बघू शकता इथं खाडीची चिंबोरी पण आहे. जिवंत आहे, जिवंत आहे ना भाई?
हालत नाही.
आहे, जिवंत आहे ना. हा जबरदस्त. काय भाव भाई?
हे 1000ला आहे, 700ला आहे, घेतील साईज.
चिंबोरी मोठे साईज आहे, ते 1000ला सहा, हे 700ला सहा. सो बघू शकता आज सॅटर्डेला आलो आपण, त्यामुळे जरा कमी आहेत. ते घ्यायचे का?
संडेला मार्केट भरलेला असतो.
हा
संडेला भरलेला असतो मार्केट.
बाईकडे संडेला असतो सगळा भरलेला, मार्केट पण संडेला भरलेला असतो. आज जरा कमी आहे. ते बापरे मंगूर ते पण भेटतात. सुक्का बंदर आतमध्ये मोठी गल्ली इथं. बाई सोडे का आपल्याकडे?
हे कसले तुकडे?
तिकडे ते सुरमई आहे.
सुरमईचे?
सुक्का बंदर सुरमई तुकडे.
800 रुपये किलो.
थांब एक मिनिट बाजू. हो बघू शकता सोडे आपल्याला पाहिजे होते. ते सोडे कसे आहेत?
थोडे 2400 रुपये किलो, 600 रुपये पाव.
हा किती पावशेरचा आहे का?
सुरमईचे तुकडे आहेत त्यांना म्हणून.
तो आपण नेहमी घेतो इथून सोडे.
सुरमईचे तुकडे.
हे सुरमई तुकडे. इथं वाळलेले मासे पण आहेत मळ्याचे. मावशी हे कसे आहेत मळे वाळलेले?
सगळं 400 आहे.
400ला टोपली का?
हा
किती एक एक पायली होईल का?
काय माहिती, एक पाहिजे जास्त, एक पाहिजे जास्त.
हा चिंबोऱ्या पण स्टॉक आहे मावशीकडं, आजीकडं. बघू शकता. हे कसं आहे?
त्याच्यामुळे मागं मग पण 50 द्या.
ठीक आहे.
बर.
600ला आहे.
दे दे.
1200 दे.
नाही नाही, आता सांगितलं बरोबर.
600.
मी तुम्हाला कुठं कमी कमी बोललो?
आणि हे मोठ्यावाल्या
42 नाही, 1200.
दे, चला दे.
काय कितले घेतले सगळे?
तरी 1000 रुपये केले, मी 1400 सांगले त्यांना.
त्याला म्हणलं 1000ला दे.
कशाला खोटं बोलू?
जाऊ
नाही नाही,
12
द्या, शनिवारी देऊन टाक.
मग
तेच बोलतोय.
परवडा देणार ना, परवडा
हा.
परवडणार परवडणार, द्या छोट्यात द्या त्याच्या.
देणार ना. मला परवडे ना, मी इथं आणले बोला.
दे दे.
सर, आज भाव कडक आहे.
त्याला पण आणले.
गावठी कोळंबी.
कोळंबी आहे, गावठी पण इथं. आपण रस्त्याला बघितली होती. अशी लॉबस्टर कशी आहे?
ही 550ला किलो आहे.
550 रुपये किलो. आणि ही
ही 400 रुपये.
छोटे मासे.
बघू शकता, हे खाडीच आहेत ना?
मोदका या. हा.
मोदका या. मोदका कसे?
100ला पाव.
100 रुपये. आणि कालम असं
काला मस्त 150 रुपये किलो.
150 रुपये किलो. तर गावठी मच्छी पण भेटते आणि खारी मच्छी पण भेटते.
शिंपल्या.
शिंपल्या पण आहेत, बघू शकता. इथं सुक्का बाजार, सुकी मच्छी पण इथं सगळी भेटते.
भरपूर येतात.
हे साफ केलेले बोंबील कसे आहेत हे? हे पातळ नाही का? हा हा, हे कसे पॉकेट? हे किती आहे? 100 ग्रॅम.
हे दाखव. बांगडे.
बरोबर. मी येतो, घेतो, व्हिडिओ काढून येतो. हो हो, जबरदस्त सुकी मच्छी भेटते इथं, बघू शकता दोन्ही बाजूला. रिजनेबल रेट. गल्ली लहान आहे पण इथं मस्त मार्केट आहे, बघू शकता. सुके बंदर, मिरची कोथमीर मसाला पण भेटतो इथं. आला तर सगळं भेटेल इथे, बघू शकता. जबरदस्त आतमध्ये बाजार आहे. भाई कशी गावठी आहे ना ही गावठी प्रॉन्स कशी भाई?
हे बाबा 150 रुपये पाव आहे, 250ला अर्धा, 500 रुपये.
500 रुपये किलो. ही सगळी नदीचीच आहे.
ही एकच आहे ही आणि ही. ही चार.
या काय लिया आहेत का
नाही, ही हा, मळके मळके.
भाई? कशी? 400 रुपये. 400, 500. आणि ही मोठीवाली बघू शकता, जबरदस्त साईज आहे. रो कसे? रो 180 रुपये. 180 रुपये किलो रो आहे बाईकडं. आणि रूपचंद हा 180, 180. कटला? कटला 220. गावठी मच्छी पण आहे मस्त, गोड्या पाण्याची.
तिकडनं चला मावशी.
तर हे कुठला मासा होता? एवढा मोठा रो होता, बघू शकता रोची साईज.
तर आतमध्ये आहे ना हे चिकन पण आहे इथं. मावशी, रावस कशी होती?
1000 रुपये किलो.
1000 रुपये किलो. बघू शकते आपण. ओके, काय म्हणतो
ही सुरमई.
नाही, ही मोठी सुरमई.
मोठी सुरमई 1000 रुपये.
सो बघू शकता, सुरमई पण जबरदस्त पीस आहे ना, गोल्ड पण भेटते. मावशीकडे सगळ्या कॉस्टली भारीतली मच्छी आहे ही. रावसचा कमी जास्त होईल का? कमी.
900 जातो, 1900 किलो.
जबरदस्त मच्छी आहे, छोटे सुरमई.
काय घ्यायचं? कुठली मच्छी पाहिजे तुम्हाला?
कशी कशी जोडी?
जोडी 700.
700ला. ही अर्धा किलो आहे का?
एक टक्क्यावरती, 1 किलोवरचा नाही, एक धक्क्यावरचा माल आहे.
हे सुरमई, पांघरं
किती पाहिजे तुम्हाला? दोन्ही पाहिजे का? दोन्ही पाहिजे? घे दोन्ही घे, कमी करते 50.
नाही, 100 आहे.
किती पाहिजे तुम्हाला?
राणी मासे वगैरे सगळे.
जबरदस्त. इथं आतमध्ये आपल्याला माहीत नव्हता एवढा मार्केट मोठा आहे. आपल्याला गल्लीच होती माहिती. सर्व मुशी,
आहे सुद्धा.
राणी. मावशी, ही कोलंबी अशी खाडीची आहे का?
समुद्राची लालवाली.
समुद्राची आहे का? कशी आहे ती?
कमी दिले पैसे. 100ला पाव, वाट्यावर भेटते ती, 100चा वाटा.
100ला पाव.
कुठं आले? डोंबोली.
ते पण टारली पण येतं. सो बघू शकता, हे बघ एकरू. एकरू कसं आहे मावशी हा?
200ला
200ला दोन.
साईज छान आहे.
हा.
मोठे आहेत ते. करली करली फोटो काढायचे का ते?
करली मासा आहे. बघू शकता मार्केट, मोठ्या मोठ्या मच्छी येतात ना. आज सॅटर्डेला आलो आपण, संडेला जबरदस्त मार्केट भरतो हा.
आतमध्ये पण आहे.
बापरे, ही साईज बघू शकता वायची. पिवळी वाय बघा किती मोठी. मावशी, कशी ही वाय?
1200 रुपये किलो.
1200 रुपये किलो. आपल्याकडे बघायला नाही भेटत आता सध्या, वाई गायब झाल्या त्या. एवढी मोठी साईज बऱ्याच वर्षातनं बघितले.
मोठी असते अशी.
हा, याची मोठी.
माझ्याकडे असते.
तर आपण येऊ मावशीकडे ही वाई घ्यायला नक्कीच. मावशी, सुरमई कशी मोठी?
1200 रुपये किलो.
सुरमई पण 1200 रुपये किलो. बघू शकता, भारी मावरा आहे एकदम जबरदस्त.
नारळ 700ला एक आहे.
700ला नारळ आहे अख्खा.
सुरमई दाखवू, पापलेट पण आहे मोठा.
सो मावशीकडे पण मच्छी आहे मोठी मोठी. अरे बापरे, खापरी जबरदस्त. कसं आहे तो?
1800 रुपये किलो आहे. 1800 रुपये किलो.
1800 रुपये किलो.
1800, 1800.
1800, 1800 मध्ये. ही साईज बघू शकता, 2 किलोची साईज आहे जवळजवळ. जबरदस्त. बाबा बाबा बाबा, तोच्या हातान बघ. बघू शकता, आपण धक्क्यावर गेलो तेव्हा पण अशी मच्छी बघायला नव्हती भेटली. ही साईज बघा, तेवढी मच्छी कल्याणला आहे.
होय भाऊ, कल्याणचा चिंबोरा.
हा हा, बघू शकता कल्याणला चिंबोरे बघा कसं भेटतात.
हा, कल्याणचा
जबरदस्त. काय आहे भाव? काय काय भाव आहे?
यो वाटा 400 रुपये.
400ला वाट आहे. बघू शकता, कल्याणच्या मार्केटला भेटतात या चिंबोऱ्या. सो मावशी दुकानात भेटतो. मावशी, काय भाव काय याचा?
हे बघ, यो वाटा पूर्ण 400 रुपये.
400 वाटा घ्या, मस्त जबरदस्त
आणि हे माकल्या
मोठी साईज. आणि स्क्वीड आहे, माकली. माकलीचा कसं आहे मावशी?
यो 300चा वाटा 200ला देतो.
तर ह्यो दांडोशी बाराकुडा कसा आहे?
हे 800ला सांगतो, 400ला देतो अक्का.
आका जबरदस्त लागतोय ह्यो पण, सुरमई सारखाच.
भाव पण छान आहे.
पोपट मासा,
पोपट, सगळी मच्छी जबरदस्त आहे,
पोपा मासा. ही समुंदर कोलबी,
जबरदस्त. ती कशी आहे?
ही 100ला पाव.
एकदम रिजनेबल रेटमध्ये आहे. कल्याण मार्केट जवळच्या जवळ.
आमची गाबोली.
आपण भाऊच्या धक्क्यावर गेलो तिथं पण अशी भारी मच्छी नव्हती.
हे काय नाही तुला द्यायला.
कस ही वायची गाबोली बघू शकता तुम्ही, जबरदस्त.
आमची गाबोली. नवरा
हा राणीचा राजा मासा मावशीकडे भेटते मच्छी.
काय नाही द्यायला. हे हिरवे काट्याची टोळ.
हे टोल बघू शकता, मोठी टोल कशी?
या अख्खी 500ला 400ला देतो.
500ला टोल आहे अख्खी. ही मच्छी मित्रांनो बाराकुडा बोलतात त्याला इंग्लिशमध्ये.
बोलतात मी हिरवे काट्याचे, ही कडले.
नाही
हे त्याला बाजूला कर. ए, जा तू. हे घे.
बघू शकता, आणि मुंडी घेतलेली आहे न पैसे देता. पिवळी आहे, पिवळी आहे. कशी माझी?
200ला पाव आहे.
200 रुपये ताई.
वांब आहे, पापलेट आहे,
जबरदस्त मार्केट आपल्याकडं कल्याणला जवळच. आपण धक्क्याचा बनवला व्हिडिओ मित्रांनो लांबचा, पण इथं मच्छी घ्यायला जरूर या. जबरदस्त सुरमई. ही कशी आखी?
अख्खी 1500चे, 1500चे.
1500ला मस्त आहे, ताजी मच्छी आहे. हे 2 किलो होईल ना?
2.5 किलो.
2 किलोच्या वरचा पीस आहे मित्रांनो, 1500 रुपये. अशा प्रकारे आपला कल्याणचा मार्केट बघू शकता.
खूप भरलेलं आहे आज पण.
आणि माणसं पण सगळी चांगली आहेत. बार्गेनिंग म्हणजे तुम्हाला भाव थोडा कमी जास्त करून देतील.
व्यवस्थित भाव आहे.
व्यवस्थित भाव आहे. तर भाऊच्या धक्क्यावर कशी धावपळ असते तशी नाही इथं. पद्धतशीर तुम्ही वस्तू घेऊ शकता.
पद्धतशीर घ्यायचं.
हां, पद्धतशीर वस्तू पाहिजे तशी घेऊ शकता, पाहिजे त्या चांगल्या भावात देतात ते.
पण सर्व मच्छी भेटतो इथं.
सगळ्या मच्छ्या, गावठी मच्छी आणि चिंबोऱ्या आणि बघू शकता मावशीकडं मस्त चिंबोऱ्या आहेत भारी भारी आणि चांगल्या वराडीच्या मच्छ्या आहेत इथं.
गावठी मच्छी, चिंबोऱ्या गावठी, चिंबोऱ्या समुद्राच्या. कल्याणच्या फिश मार्केटला एकदम ताजा मावरा भेटेल तुला.
कल्याणच्या फिश मार्केटला जो मावरा भेटतो तो कुठंच भेटत नाही. मुंबईला जाऊन पण आपल्याला बघितलं किती हाव झाले. इथं बघू शकता सगळा माल चांगला आणि ताजा भेटेल.
मटन मार्केट आहे, चिकन मार्केट आहे, मसाला मार्केट आहे.
सगळा आहे. सो जरूर इथं व्हिजिट द्या. तर बघू शकता सुका बंदर पण इथं. अख्ख्या मार्केटमध्ये इथं सगळा भेटते आपल्याला, मच्छी, मटन, चिकन. हे बघ इथं लावणी पण आहे. तुम्ही जे पाहिजे ते भेटेल आपल्याला, पुढे कुठं जायची गरजच नाही. कल्याण फिश मार्केट. मच्छी घेतली तर बाईकडं मासा.
Thank you दादा, thank you दादा. नाव बोल ना दादा, नाव बोल ना, नाव बोल ना.
माझा
हा, आमचा भाऊ आलेला आमच्याकडे.
धीरज धीरज
नाव बोल ना.
कोणाचा?
धीरज
माझा माझा नाव धीरज फिशिंग.
हा,
आपला चॅनल बघायला जरूर आणि आपल्या भावाकडे मसाला जरूर घ्या आल्यावरती इथं मच्छी घेतल्याबरोबर.
आमच्या भाऊने पाठवलंय आज. आमची गॅरंटी आमच्या भावाची आहे. Dheeraj
Fishing, Dhiraj fishing adventure.
Dheeraj fishing.
Fishing adventure.
हां,
आठवण ठेवा, विसरू नका. आमच्या भाऊला आठवण ठेवा.
Thank you भाई.
Thank you. मसाल्याच्या हाती
असू दे.
सगळ्यांची झाली, आमच्या भाऊची पण पाहिजे ना.
मुंडी कशी आहे भाऊ? मुंडी बघू शकता, एवढी मोठी मुंडी आहे अख्खी 350ला. आपल्याकडे ही 600ला भेटली असती. तर बाजून साफ करून देतो ना, त्याचा चार्ज वेगळा का?
नाही नाही नाही.
350 मध्ये सगळा. तर 350 मध्ये अख्खी मुंडी बाजून आणि कटिंग करून. कटर पण जबरदस्त आहे. सो आपल्या चॅनलचं नाव आहे धीरज फिशिंग अँड ॲडव्हेंचर. आणि बाईकडे मुंडी यायला जरूर या. 350ला मुंडी साफ करून कटिंग करून देतोय. भरलेली मुंडी आहे, मोठी मुंडी आहे. सो जरूर या. बघू शकता ताईकडं मावरा खपलाय. आपण लेट आलोय तरी वाय वाय काय वाय मावशी?
150ला पाव.
150 रुपये पाव का 200 रुपये पाव देईल? कमी लावल्यात.
ही पिवळी, ही काली आहे.
ही काळी आहे का? बरं बरं.
हे पण साफ करून देतो सोळा.
बघू शकता इथं कोणबी घ्याल तर आपल्याला साफ करून पण भेटेल ताईकडं. ताई कशी कोणबी?
धीरज फिशिंग.
100 रुपये पाव सोलून.
मच्छी उद्या ये, उद्या भरलेला राहील मार्केट.
हा दादा बोलतो उद्या मच्छी घ्यायलाय.
उद्या पुरा भरलेला राहील मोठं मोठं.
आपण आलो सॅटर्डेला, संडेला अख्खा मार्केट भरतो इथं.
हा.
बघू शकता हे बा मच्छी मांजरांसाठी, मांजरांची सेवा, मुख्या जनावरची सेवा. सो बाईकडं आपल्या आहे गावठी मच्छी. चल दादा, पुढच्या संडेला भेटू. सो बघू शकता आपण एक बोंबीलचा पॉकेट घेतलाय टेस्टसाठी आणि मोदका घेतले.
ते कितीला पॉकेट?
सुकी मच्छीमध्ये दादा बोलतो मोदका भारी. मोदका मला ना मिसेसला दोघांना आवडतात. तर बोंबील पण टेस्ट करू आपण इथले. सो अख्खा मच्छी मार्केट तुम्हाला दाखवलेलं आहे आणि जबरदस्त इथं मच्छी भेटते. जरूर इथं व्हिजिट मारा. आपण सुकी मच्छी घेतलेली, आज शनिवार आहे, पण संडेला यायला पाहिजे होतो. नेक्स्ट टाइम संडेला येऊन तुम्हाला अख्खा व्हिडिओ परत दाखवू. सो मच्छी मार्केटमधनं आपण आलो आता नाश्ता करायला जरा. बघू शकता खिडकी वडापाव. तर तुम्हाला मच्छी मार्केटमध्ये यायचं असेल तर कोर्टाच्या बाजूलाच आहे, एक 100 फुटाच्या अंतरावर. आणि छाया टॉकीज, जुना छाया टॉकीज कोणी पण बोलव विचारला कोणी पण सांगेल. छाया टॉकीजचा एक 50 फूट बाजूला आणि स्टेशनपासून एक 150 फूट समोर, कल्याण रेल्वे स्टेशनपासून जो स्कायवॉक आहे त्याच्यापासून 150 फूट समोर, म्हणजे कोर्टाच्या आणि छाया टॉकीजच्या मधोमध हा मच्छी मार्केट आहे. इथे जरूर व्हिजिट द्या आणि जबरदस्त मच्छी भेटते. संडेला एक नंबर मार्केट भरतो. सो या नाश्ता करायला इथे खिडकी वडापावजवळ आपण नाश्ता करायला आलो. तर वडापाव खाऊ आणि घरी निघूया. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये जरूर सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा. सो पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ बघत राहा आणि मस्त राहा. धन्यवाद मित्रांनो.